जय महाराष्ट्र मित्रांनो. काल परवा एक अ, कुठल्या तरी छोट्या मोठ्या संघटनेचा एक अध्यक्ष होता. साला तो बाहेरून आलेला परप्रांतीय आहे आणि तो तो म्हणतो की महाराष्ट्रामध्ये राहायचं आहे तो मराठी बोलणं जरुरी नाही आहे, हिंदी कंपल्सरी आहे, क्योंकि अ, अ, महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये हिंदी ही अ, सगळीकडे बोलल्या जाते. तर मला असं बोलायचं की यांच्यात एवढी हिंमत येते कुठून? आपल्या महाराष्ट्रामध्ये यायचं, महाराष्ट्राचं खायचं, महाराष्ट्रात तुम्ही पोट भरताय आणि मग मराठी बोलायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? मराठी संस्कृती जपण्यासाठी तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही काय एवढा विरोध करताय? हे असले जे लोक आहेत, ह्या असल्या लोकांमुळंच महाराष्ट्राची, मराठी माणसाची जी संस्कृती आहे ती बिघडत चालली आणि जे वर्चस्व आहे हे असल्या लोकांमुळेच कमी होतं. हे लोक येत आहेत, काम करतायत आणि संघटना बनवत आहेत आणि ह्या दोन चार पोटे तिकडचे बाहेरून येणारे त्यांच्या जीवावरती व- अ, हे असलं भाष्य या मा महाराष्ट्रामध्ये येऊन करतायत. तर मला वाटते की हे कितपत योग्य आहे आणि कवर सहन करणार मराठी माणूस? ह्या असल्या लोकांना वेळेवरच, ह्या असल्या छोट्या संघटना बिंघटना चालवणाऱ्या वेळेवरच काहीतरी गच्चू द्यायला पाहिजे, नाही तर या लोकांची हिंमत परत वाढेल. त्यामुळे परत आपल्याला काहीतरी करायला लागणार आहे. अ, सगळ्यांनी एकजूट.